पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
जळगाव जिल्ह्यात खुनाची मालिका थांबता थांबेना झाली आहे. किरकोळ कारणावरून सतत खून होत आहेत. यातच काल रात्री कौटुंबिक वादातून एक तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. यामुळे जळगाव जिल्हा हादरला. शहरातील राष्ट्रीय महामार्गावर कालिका माता मंदिर भागाच्या पुढे एका तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवार दिनांक तीन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून संशयित आरोपीच्या मागावर पोलीस लागले आहेत. जळगाव शहरात कालिका माता मंदिर परिसरात ही घटना घडली. आकाश पंडित भावसार सोनार, वयवर्ष तीस, राहणार अयोध्यानगर जळगाव असं मयत तरुणाचं नाव आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे आणि तो ट्रान्सपोर्ट नगरामध्ये गाडी भरण्याचं एजंट म्हणून काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. दरम्यान अनेक महिन्यापासून आकाशची पत्नी आणि तिच्या परिवारासोबत कौटुंबिक वाद निर्माण झाले होते. सातत्यानं ती माहेरी येत जात असायची. काही दिवसांपासून तो पत्नीला घेऊन वेगळा राहत होता. त्यामुळं त्यांच्या घरी नेहमी कौटुंबिक वाद सुरू असायचा. आज शनिवारी रात्री अकरा वाजायच्या सुमारास आकाशच्या सासरच्या मंडळींनी हॉटेल ए वन जवळ आकाश सोनार याला गाठलं. कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्रानं मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करून जखमी केलं. सोबत दोन राऊंड बंदुकीचे फायरिंग केलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.